आता आम्ही थाई ऑमलेट खातोय. हे 30 सिंगल अंड्याचं 30 रुपये आणि डबल ऑमलेट 40 रुपयाला आहे. हे baht आहेत, म्हणजे एक baht इथं 2.5 रुपयाला आहे. असं करतो. थोडासा राईस येतो वाटतं यांचा. लोकल फूडच. AMIT DESHMUKH CREATIONSच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी एअरपोर्टवरून phuket city tour घेतलेली आहे आणि फुकेट सिटी आहे साधारण ओल्ड फुकेट सिटी आणि इथले 3-4 पॉईंट आम्हाला ते दाखवणार आहेत. भर दुपारची वेळ आहे, आत्ता ऊन पडलं होतं. आता आम्ही पावसाळ्यात आलेलो आहे, त्याच्यामुळे पाऊस पडतोय आता सध्या. लगेच पाऊस सुरू झाला, परत थोड्या वेळाने ऊन पडलं होतं आणि परत पाऊस सुरू झाला. अशी अवस्था आहे टेम्परेचरची. थोडं आपल्या गोव्यात कसं टेम्परेचर आहे तसं टेम्परेचर आहे इथलं, पण छान एरिया फिरण्यासारखं. तर मित्रांनो, हे आहे फुकेटचं old town. इथं तुम्ही वाटेल ती गोष्टींची खरेदी करू शकता. फुकेटमधला पहिला दिवस तुम्ही ओल्ड टाउनमध्ये खरेदी करण्यासाठी घालवू शकता, कारण तुम्ही प्रवास करून आलेला असता. रात्रभर दिवसभर प्रवास तुम्हाला करावाच लागतो आणि प्रवास झाल्यानंतर थोडं रिलॅक्स म्हणून तुम्ही एखादा चक्कर इथं मारू शकता. Old town Phuket बाजारपेठ आहे मोठी, चारी बाजूने रस्ते आहेत आणि प्रत्येक प्रकारच्या खरेदीसाठी उत्तम ठिकाण आहे. असं मानलं जातं की इथं खाणकामगारांचा एक मोठा वर्ग होता. या भागात चायनीज आणि पोर्तुगीज समुदायाचा प्रभाव जास्त दिसून येतो. या खाणकामगारांचे विशिष्ट शैलीतील बंगले आता याचं रूपांतरण या ओल्ड फुकेट टाउनमध्ये करण्यात आलेलं आहे.
चायनीज आणि पोर्तुगीज स्टाईलची जुन्या पद्धतीची घरं इथं आपल्याला पाहायला मिळतात. हे आत्ता आम्ही जे करतोय ते आहे ओल्ड सिटी टूर. म्हणजे फुकेटची जी जुनी सिटी आहे तिचा हा टूर आहे सगळा. आणि हे मार्केट पण आहे.
Ito, may ko tingnan ko ah.
बाईक पण इथे रेंटवर मिळतात, पण त्याच्यासाठी तुमच्याकडे इंटरनॅशनल लायसन्स पाहिजे ड्रायव्हिंगचं. ते भारतातूनच तुम्हाला काढून यावं लागतं. आपल्याकडे पाणीपुरी पण मिळते इथं. ही आहे फुकेटची बाजारपेठ. स्वच्छता चांगली आहे, मॅनेजमेंट चांगली दिसते, एकूण कलरफुल आहे सगळं. हे कुठलं तरी देऊळ आहे, त्याचं नाव माहिती नाही मला. इतिहास आणि बदललेलं आधुनिक शहर अशा दोन्हीचा संगम आपल्याला इथं पाहायला मिळतो. हे जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत असंही आमच्या कानावर आलेलं आहे. पण सध्या तुम्ही इथं 2 ते 3 तास आरामात घालवू शकता. हे आपल्याकडे जशी कोस्टल शहर असतात ना तसं दिसते साधारण. स्वच्छता आहे चांगली आणि उष्ण आहे साधारण. टेम्परेचर जास्त आहे, म्हणजे टेम्परेचर म्हणजे म्हणण्यापेक्षा ह्युमिडिटी जास्त आहे, गरम होत आहे. हा बेटांचा समूह आहे. या ज्या समोर दिसतात गाड्या तशाच गाड्या सगळीकडे आहेत, तशाच प्रकारच्या गाडीत आम्ही बसलो. हा मस्त बीचच्या शेजारून रस्ता जातोय.
एकदम सुंदर शहर आहे फुकेट. नक्की बघण्यासारखं हे शहर आहे. ओल्ड टाउनची सफर करून आम्ही या समुद्री मार्गानं पुढच्या पॉईंटकडे निघालो होतो. पुढच्या पॉईंटची माहिती आणि ते नेमकं काय आहे हे बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा AMIT DESHMUKH CREATIONS films and फिटनेसला. धन्यवाद मित्रांनो. Enjoy Phuket city tour.